परवा पॅलेडियम मॉलमध्ये गेलेलो, तिथला वॉचमन भेटला, साहेब तुमची दहीहंडी आहे की नाही? तेव्हा कळतं की क्रेज किती आहे.
मुंब्र्याचा गुंड जितेंद्र आव्हाड दहीहंडीला ठाण्याची अख्खी पाच पाखाडी वेठीस धरायचा. भिंती हलवणाऱ्या आवाजांचे डीजे, तारे तारकांची परेड, कोट्यवधींची रोख बक्षिसं, मध्येच स्वतःचा फॅन्सी ड्रेस, ज्यात देशाचा राष्ट्रध्वजही डोक्याला गुंडाळणं वर्ज्य नव्हतं बरं का.
जगामधला रस्त्यावरती केला जाणारा हा सर्वात मोठा उत्सव आहे.
2014 पर्यंत काँग्रेस राष्ट्रवादीचा जो विद्रूप नंगानाच सत्तेत होता त्याची ही थोडीशी झकपक वन डे आवृत्ती. 2015 साली मतदारांनी ही अभद्र युती सत्तेतून हाकलताच आव्हाडने ही दहीहंडीच बंद केली. कारणं वाचा म्हणे शेतकऱ्यांचा पुळका. पण ही सगळी नाटकं आहेत, कारण आव्हाडनेच खरं खरं काय ते कबूल केलं.
11 लाख रुपये कॅश बक्षीस द्यायचे आणि 25-25 हजाराचे जवळजवळ 100-200 बक्षिसं वाटायचे आणि ते सगळे कॅश द्यायचे. आता जर कोणी मला बोलावलं आणि विचारलं ही कॅश कुठून आणली तर काय उत्तर देईल?
म्हणजे हा माणूस 60-70 लाख रुपये रोख पॅन कार्ड शिवाय, कागदी नोंदींशिवाय लोकांवर उधळायचा. पण सत्ता जाताच शेतकऱ्यांच्या नावाखाली गडी पाचपाखाडीचं मैदानच सोडून पळाला. शेतकऱ्यांसाठी पुढील सरकारने जलयुक्त शिवार व इतर कल्याणकारी योजना राबवूनही आव्हाड पाचपाखाडीत का परतला नाही? प्रायोजक नव्हते की वोट बँक बदलली? जितेंद्र आव्हाड नंतर मुंब्र्यात वालेकुम सलाम करत मुशाऱ्यांमध्ये दिसला.
अस्सलाम वालेकुम. दुआओं में नाम के साथ याद रखने की दरखास्त करता हूं. खुदा हाफिज,
काय जितेंद्र आव्हाड, पाचपाखाडीची दहीहंडी 10 थरांची, पण हे राजकारण कुठल्या थराचं?
खुदा हाफिज, खुदा हाफिज.